JayShivTechnology वापरली नसती तर आमच्या कांद्याचा कलर आणि कांद्याची जी साईज आहे ती यंदा आम्हाला मिळालीच नसती.
हां, तुम्ही बेसल डोसमध्ये काय वापरलं? शेतकरी काय म्हणताय की जे खत आहे ऑर्गॅनिकचे यांचे रिझल्ट लवकर लागू होत नाही. आपण देशी दारूचा पण फवारा घेतला होता.
दिवशी दारीचा पण फवारा घेतलाय.
देशी दारूचा फवारा आपण घेतल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट झाला? रासायनिकच्या तुलनेत तुम्हाला ऑर्गॅनिकचा JayShivTechnologyचा खर्च कसा वाटला? सर नमस्कार.
नमस्कार,
सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नाव गिरीश रामभाऊ धुर्जड. आम्ही राहायला लॅम्ब रोड, धुर्जडमळा, देवळाली कॅम्प.
ओके
शेती आमची बेलतगावांमध्ये, आम्ही प्रॉपर बेलतगावांचीच.
Okay sir.
Okay.
आता आपण तुमचा जो कांदा बघतोय, ही कांद्याची लागवड कधीची आहे?
ही कांद्याची लागवड डिसेंबरच्या तेरा तारखेची.
तेरा डिसेंबरची लागवड आहे. आज तुमची कांद्याची हार्वेस्टिंग चालू आहे.
हो हो.
तुम्ही बेसल डोसमध्ये काय वापरलेलं होतं?
कृषी भारती.
कृषी भारती खत तुम्ही बेसल डोसमध्ये वापरलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही शेड्यूल कसं वापरलं भाऊ पुढं कांद्याचं?
त्याच्यानंतर एकवीस दिवसाला प्रोम आंबवणी देताना प्रोम आणि त्यांचे जे मॅ मॅन्युरल आहे ते दिले, प्रोम दिला
हम्म, हम्म. मॅन्युअर आणि प्रोम दिलं होतं. ओके. तुम्ही कृषी भारतीचे खतं आणि लिक्विड वगैरे वापरलं, याचे रिझल्ट कसे वाटले सर तुम्हाला?
आणि लिक्विड वापरलं लिक्विड वापरलं. रिझल्ट एकदम भारी आले.
रिझल्ट बरे आले.
तिसऱ्या त्या लिक्विडचा रिझल्ट क्रॉपचा तिसऱ्या दिवशी रिझल्ट भेटला आम्हाला.
हां,
तिसऱ्या चौथ्या दिवशी एकदम क्रॉप
तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट आला. आता जर तुमचा कांदा जर बघितला आणि कांद्याची साईज जर बघितली आणि कलर काय वाटतं तुम्हाला? जर तुम्ही मस्त आहेत आणि मेन म्हणलं तर तुमचा आज पण कांद्याचा मांड पडलेला नाही आहे.
एकदम मस्त आहे. कलर कांदा नाही
हां, कांद्याची मांड अजून जिरायची बाकी आहे.
जिरायची बाकी
सगळा प्लॉट जर बघितला काही ठिकाणी अजून पण मांड जिरायची बाकी आहे, म्हणजे मांड अजून पडलेली नाही आहे.
बाकी नाही.
तरी आपण एक कांदा हार्वेस्टिंग करून घेऊ राहिलो का?
हो, वातावरण खराब नाही,
तर आज वातावरण व्यवस्थित राहिलेलं नाही आहे, कारण की कधी पाऊस पडेल आणि कधी काय याची गॅरंटी नाही आहे.
याची गॅरंटी राहिली नाही. बरोबर.
ओके, मला एक सांगा, जर तुम्ही कृषी भारती वापरली नसती, म्हणजे JayShivTechnology वापरली जर नसती तर तुमची आज साईज कशी असते?
तर साईज नसती मिळाली आम्हाला, साईज बारीक असते आमची
साईज बारीक असते आणि हां हां पाहिजे तसा रिझल्ट भेटला नसता.
आणि पाहिजे तसं रिझल्ट मिळाला नसता आम्हाला यात, कारण वातावरण खराब असल्यामुळं यंदा कांद्याला फटकाच बसला असता शंभर टक्के.
हम्म. कांद्याला फटका बसलाय. याच्या आधी पण तुमचा एक प्लॉट होता ना सर, जे कृषी भारती खतं वापरायच्या अगोदर तुमचा एक प्लॉट होता वीस गुंठ्याचा, त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगत होते?
हो हो, अगोदरचा त्याला पाहिजे तसे रिझल्ट नाही मिळाले आम्हाला ते.
एकदा तुम्ही सांगता का? ओके.
त्याच्यात आम्ही शिव टेक्नॉलॉजी वापरली नव्हती.
त्याच्यात तुम्ही JayShivTechnology वापरली नव्हती, पण नंतर तुम्ही JayShivTechnologyचे
न हिचे त्याचे हे दिले, त्याचे थोडेफार रिझल्ट मिळाले आम्हाला.
त्याचे रिझल्ट भेटले. म्हणजे एकंदरीत तुम्हाला त्या प्लॉटमध्ये बाकीचे शेतकरी काय सांगत होते की रोटर करा, असं तुम्ही बोललो, असं बोल.
हां, रोटर करा. हो हो, ते सांगत होते रोटर करा, पण तो आम्ही जगावला, कसंही बी आम्हाला फुल ना फुलाची पाकळी मिळाली.
हां, फुल न फुलाची पाकळी भेटली.
हो,
ओके. आणि आज जर बघितलं तर तुमचा कांदा सर्व एकसारखा दिसतो.
एकसारखा दिसतो,
आणि मेन गोष्ट म्हणजे तुमचा अजून कांद्याचा कलर पण चांगला आहे.
कलर पण हे.
काय वाटतं तुम्हाला, जर तुम्ही JayShivTechnology वापरले नसते, असं फ्रँकलिनमध्ये बोला सर, काय माहिती का, ते असं वाटतं का मी तुम्हाला पैसे दिले.
हां, हे बघा, तुम्ही सांगता नाही पैसे देऊन, तसं काही नाही आहे. आम्ही जर JayShivTechnology वापरली नसती तर आमच्या कांद्याचा कलर आणि कांद्याची जी साईज आहे ती यंदा आम्हाला मिळालीच नसती, कारण कांद्याला पोषक वातावरण नाही आहे, हीट वाढली.
हा काय, हां हे ठीक आहे. मला एक सांगा, आज कांद्याला पोषक वातावरण नाही आहे, तुम्ही आपला ओनियन मास्टर आणि हे वापरलं, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कांदा जैविक बनवण्यासाठी आपण भरपूर काही गोष्टी अशा वापरल्या आहेत का ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणी सांगितलेलंच नाही आहे, कारण की अशा वातावरणात सुद्धा आपला कांद्याचा मांड असा आहे.
हा त्याच्या हो हो नाही नाही, त्या पण वापरल्यात.
ठीक आहे, हा मांड असा बनण्यामागं कारण काय?
हो हो बरोबर. पण ताक वापर, ताक अंडे मारले, ताक अंडे मारले, परत अजून असं जैविक दोन तीन प्रकारचे औषध, दिवशी दारीचा पण फवारा घेतलाय,
ताक अंडे, अजून आपण देशी दारूचा पण फवारा घेतला होता. देशी दारूचा फवारा आपण घेतल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट जाणवला?
रिझल्ट चांगला जाणवला ना.
म्हणजे तीन दिवसात आपली कांद्याची पात आणि त्याच्यात फरक जाणवला होता.
हो, फरक दिसला, प्रश्नच नाही.
ओके. मला एक सांगा, जसं असं समजा की जर JayShivTechnology कमी वापरली असती जस
तरी इफेक्ट झाला असता, म्हणजे काय साईज नसती मिळाली.
तरी इफेक्ट पण साईज भेटली नसती. ओके.
ही वापरावी शेतकऱ्यांनी असं आमचं म्हणणं.
काय वाटतं तुम्हाला आपल्या भागातील जेवढे शेतकरी आहे, काही शेतकरी म्हणता हां
जैविक जैविक टेक्नॉलॉजी आहे आणि आजचं युग जैविककडेच गेलं पाहिजे, त्या हिशोबाने JayShivTechnologyचे जैविक तंत्रज्ञान हे वापरलं गेलं पाहिजे प्रत्येक पिकाला, अशी आमची म्हणजे आम्हाला तरी असंच वाटतं.
हां हां हां. आपण काही शेतकरी काय म्हणताय की जे खत आहे ऑर्गॅनिकचे यांचे रिझल्ट लवकर लागू होत नाही, जसं आपलं कृषी भारती खत आहे,
नाही, तसा काही विषय नाही आहे. याचा रिझल्ट रासायनिक खताबरोबर याचा रिझल्ट भेटतोय. जेवढा रासायनिक खताचा जितक्या दिवसात तिच्या त्याच्यापेक्षा दोन दिवस अगोदर याचा रिझल्ट मिळतोय आम्हाला.
रासायनिक खत. आणि जर तुमचा खर्चाची बाजू बघितली, सगळा प्लॉट जर बघून तुमचा आता हा क्षेत्र किती आहे तुमच्यावाले?
सतरा गुंठे
सतरा गुंठे क्षेत्र आहे. जर तुमची खर्चाची बाजू बघितली, जर तुम्ही रासायनिकच्या तुलनेत तुम्हाला ऑर्गॅनिकचा JayShivTechnologyचा खर्च कसा वाटला?
परवडेबल वाटला खर्च.
परवडेबल.
हो.
आणि रासायनिकपेक्षा कमी खर्च बसतो हा.
कसं काय हो सर? पण अ, मी तर असं ऐकलेलं आहे की बाकीच्या एवढ्या महागड्या कंपन्या आहेत, त्यांचं तर असं म्हणजे सगळ्यांचं असं म्हणणं आहे की रासायनिकचा रिझल्ट लवकर येतो आणि अ,
हम्म. नाही, तसं काही नाही, आम्हाला तसं काही जाणवलं नाही. याचा पण रिझल्ट आम्हाला रासायनिकच्या रासायनिक खताचा जेवढ्या दिवसात आहे त्याच्यापेक्षा दोन दिवस अगोदर रिझल्ट मिळाला.
दोन दिवस अगोदर.
हो.
ओके. म्हणजे जर तसं बघितलं दोन दिवस अगोदर रिझल्ट भेटला तुम्हाला, मान्य आहे मला, ठीक आहे.
हम्म.
पण मग बाकीचे जे शेतकरी आहे हे विश्वास ठेवत नाही, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आता त्यांनी वापरून बघावं आणि मग सांगावं,
म्हणजे पहिले इस्तेमाल करे बाद में विश्वास करे.
बाद में बोले. हां.
ओके सर, धन्यवाद.
ओके.